हाय, नमस्कार, गुड मॉर्निंग सगळ्यांना. कसे आहे सगळे? बरेत ना? एकदम आनंदात, मजेत. तर बघा, आज आम्ही खूप आनंदात आणि खुश आहोत, कारण आज आहे स्पेशल डे. तो स्पेशल डे काय आहे ते तुम्हाला तर माहितीच आहे, कारण आज आहे 9 तारीख आणि आज बरोबर पिवड्याला 12 महिने झाले. तर आज आहे पिवड्याचा हॅपीवाला बर्थडे. तर पिवड्याला माझ्याकडून आणि माझ्या पूर्ण परिवाराकडून वाढदिवसाच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. म्हणजे कालपासून शुभेच्छाच देतोय आम्ही, फोटो बनवतोय, स्टेटस ठेवतोय, सगळं चालूच आहे. आणि सकाळपासून पूजा फोन करते, ताई या लवकर या. आता बघा सकाळचे 11 वाजले तर आणि आता जायला आम्ही उरकतोय. तर स्वीटी आज गेले कॉलेजला, कारण तिने ती प्रकल्प लिहिलेला ना काल. दाजी आहेत बाहेर. काल तिने प्रकल्प लिहिलेला ना, तो शाळेत जमा करायचा होता. त्याच्यामुळं म्हणली मम्मी मी जाते कॉलेजला आणि मला तिथून तसंच तुम्ही घेऊन जावा. तर स्वीटी सकाळीच गेले कॉलेजला आणि आता मी दाजी इथून जाणार आहेत आणि जाता जाता स्वीटीला घेणार आहेत. तर आता तुम्ही म्हणसान ताई काल का नाही गेली, तर काल मला जायचं होतं, उरकलेलं पण मी, पण दाजींना काय काम होतं त्याच्यामुळं जाता आलं नाही काल. नाही तर मला काल जायचं होतं. काल मी प्लॅन पण केलेला जायचं रात्री नाही का, केक कापायचा 12 वाजता दुर्गाचा कापलेला तसा, पण नाही जायला जमलं, त्याच्यामुळं उगच वाटतंय. पण चला असू द्या, आज पण जाणार आहे, मस्त असा बर्थडे करणार आहे. तर दाजी आलेत बघा, काय घेऊन आले तर दाजी गेलं तर आपल्या मळ्यात. मस्त असं दाखवा की
काकडे.
हे बघा, इतक्या काकड्या घेऊन आले तर हातात पण बसत नाही.
वातावरण तर लय बिघडले बाबा सगळं, एकदम गार लागतं एकदम.
वातावरण आहे ना, म्हणजे सकाळपासनं ना पाऊस, सकाळी तर उठलो ना त्यावेळेस पाऊस येत होता. पाऊस चालू इकडं आमच्या इकडं. तुमच्या इकडं आहे का पाऊस नक्की सांगा.
पाऊस चालू आहे म्हणजे असं काही जोरदार नाही, पण थोडा झाला वातावरण.
हा झिम झिम तेच येते तेच. आणि आता सध्या सगळं वातावरण असं थंडी वाजते.
गार एकदम थंड वाजते.
आताच मी स्वेटर काढलाय, म्हणलं उरकाव जायला. इतकी मोठी काकडी झाली, किती मोठ्या काकड्या झाल्यात बघा. ही बघा, 3 काकड्या आणल्यात. ही तोडायची नव्हती, कुणी तर खाल्ली होती ना, त्याच्यामुळे मी म्हणलं होतं ही काकडी अशीच ठेवायची, कुणी खाल्ली त्याला खायला.
ती एक सापडली असून बारकी कवळी.
यांनी काढून आणली. काकड्या भरपूर आले, स्वीटीने पण काल तोडलेली. तर चला असू दे, ह्या काकड्या हे घेऊन.
बाहेरचं वातावरण दाखव कसं काय आबळ ते.
वातावरण इतकं बिघडलंय ना सकाळपासून. तुमच्या इकडं आहे का नक्की सांगा. हे अवकाळ गाबणं काय म्हणतात काय माहिती नेमकंच नाही का ते. आता गहू चांगला लोंबे आले त्याला ते हुरड्यात भरायला आलाय, ज्वारी हुरड्यात भरायला आली आणि ही पाऊस येतोय नासाडी करायला.
गव्हाच्या टायमाला वातावरण दाखव कसं काय झालंय.
शेतकऱ्यांचं म्हणजे किती नुकसान आहे याच्यात नाही का. हे पाऊस थोडा पडला, जमीन ओली झाली, त्याच्यात वारं सुटलं की नाही का मोठी मोठी ज्वारी झालेली किंवा कडवाळ मका काय पण म्हणा, ते सगळं असं खाली झोपून जातं, सगळं जमिनीला टेकतं, मग सगळी ही होतं, सगळं असं नाश होतं त्याचा. त्याच्यामुळं हे पावसाने नाही यायला पाहिजे, पण जर वर्षी पाऊस आहे ना असंच करतो बघा. हे बघा मी बाहेर आले, इतकी थंड हवा सुटली ना, एकदम गार गार वातावरण झालेलं आहे आणि लय थंडी वाजते बाहेर, तर नकोच वाटते. आता गाडीवरती जाताना इतकी थंडी वाजणार आहे ना बघा. सकाळचे आता 11 वाजले तरीसुद्धा सूर्याचा कुठंच तपास नाही, सगळं आबाळ आलेलं आहे, वारं पण लय सुटलेलं आहे. काही गव्हाकडे बघितलं ना असं वाटतं नाही का गारा वगैरे पडतात ना, मागच्या वेळेस गारा पडलेल्या बघा, पाणतात हे सगळे इथं आलते त्यावेळेस अचानकच गारा पडल्या, आबाळ नाही काय नाही, पाऊस अचानकच आलेला. तसं जर झालं ना एकदम पिकाची नासाडी होते. तर तुम्हाला तर माहिती आहे आपली इथं ज्वारी पेरलेली, कडवाळ कडवाळ किंवा ज्वारी काही पण म्हणा, पण ज्वारीच आहे ती, पण कडवाळ म्हणून विकायचं पण म्हणतोय किंवा ठेवायची पण म्हणतोय, काय पण होईल. पण आता ती चांगली <coughs> कमरेच्या वरती आली तर आता त्याला पाऊस पडला, असं वारं आलं की मग ती अशी खाली वाकून जाते. तसं नाही व्हायला पाहिजे, लय नुकसान होते बघा. तर चला असू द्या, हे वातावरण काय आपण बोलल्याने म्हणल्याने काही जाणार नाही. तर मला उरकायचं आहे आता आणि पिवड्याच्या बर्थडेला जायचं आहे. तर चला मन्या गोल्या जॅक्या. आणि <laughs> विषय म्हणजे ना गेल्या वर्षी स्वीटीने म्हणजे मन्या गोल्या जॅक्या जेव्हा जन्मली होती ना त्यावेळेस त्यांची तारीख मांडून ठेवली होती कॅलेंडरवरती. आणि गेल्या वर्षी ना म्हणली आज मन्याचा गोल्याचा जॅक्याचा बर्थडे, मम्मी बर्थडे करायचा आवशीच मला म्हणली. आणि सकाळ सकाळ फोन आला पण निमेराचंच तात्याचा की पिवड्या झाले म्हणून. तर पिवड्याचा <laughs> यांचा बर्थडे एकाच दिवशी, आज मन्या गोल्या जॅक्याचा पण बर्थडे. तर मी आता त्यांना ना बिस्किट, चुरमुरं, चपाती, पाणी बिणी हे ठेवते त्यांना खाण्यासाठी आणि जातो आम्ही. तर तुम्ही सगळे विचारतात की तुम्ही गेल्यावरती यांचं काय असतंय म्हणून, तर ह्यांना मी खायला भरपूर ठेवून जाते आणि शिल्लक नाना आहेत ना इथं पाठीमागं त्यांच्याकडे पण ठेवते आणि त्यांना पण सांगते की लक्ष राहू द्या, खायलाही टाकत जावं म्हणून. ते घरातलं पण खातेत आणि बाहेर शिकारीला पण जातेत, बाहेर पण खातेत, काहीच अडचण नाही त्यांची. तर चला आहेत पाठीमागचं नाना इथं गोल्या मण्याला पण लक्ष ठेवतेत आणि घरादाराकडे पण लक्ष ठेवतेत, काहीच अडचण नाही. तर मी आता सगळी कामं उरकून घेतलीत बघा. थंडी वाजते तरी पण ह्या थंडीने वातावरणाने डोकं आणि जास्तच दुखतं या, पण उरकावं लागणार आहे आता मला, कारण पूजाचा सकाळपासून फोन येतोय, ताई उरकलं का, ताई निघालात का, ताई तर अजून इथंच आहे. म्हणलं थोडासा व्हिडिओ बनव आणि तुम्हाला सांगाव. तर पिवड्याला अजून एकदा वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा माझ्या पिवड्याला. आणि चला आता जॅक्या म्हण्या गोल्या, गोल्या तर नाही इथं, गोल्या गेलाय बाहेर, जॅक्या आणि मण्या आहे, तर त्यांना मी खायलाही ठेवते आता आणि तुम्हाला दाखवते. तर चला बघा.
ही बघितलं का, इथं ना ह्यांना असं खायला ठेवावं लागतं जायच्या आधी. इथं प्लेटीत पाणी ठेवलं, इथं बिस्किट ठेवलं, लाह्या ठेवलं, चपाती, इथं मन्या आणि जॅक्या आहे. तर गोल्या गेलाय बाहेर फिरायला. हे कसं भेद भेद का का कोण खवळतंय वय तुला? बघितलं का किती नखरं करतं या. तोंडाने घ्यायचं तर आहे पण हाताने <laughs> काढायला बघतो या. तर चला जायच्या अगोदर ह्यांना हे असं सगळं ठेवावं लागतं आणि उद्या लगेच माघारी यायचं, त्याच्यामुळे थोडं थोडंच ठेवलं आहे, जास्त काय ठेवलं नाही. तर म्हण्या तू का बसला पिल्या, खा की दर दिल्याशिवाय खायचं नव्हतं वय. बरं तुला धर, अजून ठेवावं लागतं. आणि बिस्किट ह्यांनी आताच हे खाऊन घेतली. बघितलं का, असं ह्यांना ठेवावं लागतं. तर यांची काही काळजी नाही आता, उद्या लगेच माघारी यायचं. शेजारचं नाना आहे त्यांना पण सांगितलं लक्ष ठेवा म्हणून, ही खातेत आता. तर चला आज आहे ना माझ्या जॅक्याचा आणि मण्याचा पण गोल्याचा वाढदिवस आहे या. हॅपी बर्थडे म्हणा ह्यांना पण सगळेजण. चला आम्ही निघतो आता. बघितलं का, त्यांच्यासाठी ना हे असं पूर्ण सगळी तयारी करून ठेवावं लागते. पाणी ठेवावं लागतं, खायला ठेवावं लागतं, चपाती ना वाळले ना तरी पण खातेत बघा. तर ठेवलं आता त्यांना खायला पाणी. जरा बाहेरचं ना वातावरण दाखवते तुम्हाला. तर बघा इकडच्या साईडला ही बघा, ही फुलाचं झाड तर एकदम वाकून गेले, पूर्णपणे वाकून गेलेलं आहे. सगळी फुलं आहेत त्याला. इकडची पण तशीच झाले, तिथं चाफ्याची फुलं आलेत, वांगे वगैरे इथं सगळं बघा. बघा ही गहू बघा किती भारी आलाय ना गहू, किती मस्त मस्त अशा लोंब्या आल्या. तर पण काय पावसाने ना सगळं वाटोळ होतंय बघा. ही पपई पिकायला लागली ना तर दाजी म्हणतात इथं काहीतरी बांधून ठेव ह्याला, अजून काय बांधलं नाही, बांधावं लागन जायच्या अगोदर. मी ना काल काय केलं माहिती आहे का, इथं हे आहे ना लसूण, त्याच्यात कोथमीर भरपूर आले, ती कोथमिरीमुळं लसूण सगळा झाकून गेलेला आहे. त्याच्यामुळं काल ना ही वाफा पूर्णपणे कोथमिरीचा उपटून कोथमीर टाकून दिली आहे मी. हे बघा पूर्ण वाफा मोकळा केलेला आहे. आणि हे काय म्हणतात ते वरंबीवरती कोथमीर ठेवली आहे साईडला, तिथं काहीच नाही. ते या वाफ्यातले अजून उपटायचे, कारण याच्यात पण लसूण आहे. तर हे कोथमिरीला धणे यायला लागलेत बरं का, पण पावशेर धन्यासाठी इतक्या मोठ्या लसणाचं वाटोळ करायला नको म्हणून ती उपटून टाकते मी. आणि हे बघा हे काकडीची झाड आहेत ना, इथून दाजींनी काकड्या तोडून आणल्या, इथं राहिले दोन छोट्या छोट्या. पालकाची भाजी सगळं आलंय. तर आता चला असू द्या, आता मी उरकते जाण्यासाठी. तर व्हिडिओला इथं चेंज करते आणि जाताना स्वीटीला घेतलेलं किंवा पिवड्यापाशी गेलेली सगळा व्हिडिओ मी घेते, तर बघा नक्कीच. ह्या व्हिडिओला इथं चेंज करते आणि उरकते जायला. तर चला बाय.